नेहमीप्रमाणंच माझ्या शाळेशिवाय दुसऱ्या शाळेत जाण्याचा हा वारंवार येणारा प्रसंग. तर मी ज्या शाळेत काम करते ती पण तळपवाडी आणि आज मी ज्या शाळेत गेले होते ती पण तळपवाडी, फक्त ती आमच्या गावची तळपवाडी. तर वरून खाली शाळेजवळून येताना काळं कुत्रंच मागं लागलं. काय करायचं, हे ओळख नसली ना अशी कुत्री हमखास गाडीच्या मागं लागते. हळूहळू गाडी घेत थांबवली, कारण रस्त्याचं काम जोरात सुरू होतं. आणि माझ्या मागच्या सीटवरती दोन विद्यार्थी बसले होते, ते नेहमी त्या वाडीत शाळेला जायचे. मग म्हटलं धर रे जरा व्हिडिओ कर, घे म्हटलं माझा मोबाईल आणि नीट धरून बस म्हटलं, नाहीतर तीस पस्तीस हजार रुपये टाकशील पाण्यात, घेणार तुझ्या पप्पांच्याकडून असं म्हटल्यावर ते जरा बसलं व्यवस्थित, शूटिंग करत करत निघालो. तर हे हा सगळा आमच्या गावाच्या बाहेरचा परिसर, गावाला लागूनच ती तळपवाडी. आणि मी ज्या शाळेत काम करते ती पण तळपवाडी, शेजारी शेजारी दोन वाड्या आहेत. तर या वाड्यांना गमतीनं लोकं म्हणतात पळतवाडी. तर हे बघा आता डाव्या बाजूला एवढी मोठी विहीर, रस्त्याचं काम सुरू आहे आणि अतिशय अवघड, तसंच डेअरिंग केलं आणि ते दोन विद्यार्थी आणि मी व्यवस्थित टर्न घेत गाडी काढली. आता इथून आमचं गाव सुरू झालं बघा. इथं पूर्वी फारशी वस्ती नव्हती. आम्ही मे महिन्याच्या सुट्टीत ना या बाजूला एक दीड किलोमीटर चालून डोक्यावर धुण्याच्या पाट्या घेऊन गोधड्या कपडे सुट्टीत येणारे सगळ्या मुंबईवाल्यांचं बाड बिस्तार सगळं इकडं धुवायला तलाव म्हणून आहे इकडं, तलाव्या म्हणतात सगळी त्याला तलावा, पण तलाव आहे तो मोठा, तिथं आम्ही जातो. तर मागं बसलेल्या पठ्ठ्यानं व्हिडिओ कसा मोबाईल त्याला जमल तसा धरला, कारण त्याच्या मागं एक मुलगी बसली होती. तर हे दोन विद्यार्थी आणण्याची आज माझ्यावर जबाबदारी होती. तर ह्यात आमचं गाव लागलं. नवीन नवीन बांधकाम, नवीन नवीन घरं बांधली, त्यामुळे इथं वस्ती आहे. तर आता हे जे आता आपण जातो आहे हे आमचं प्रॉपर आता गाव इथून सुरू होते. म्हणजे ह्या गावाच्या बाहेरचा परिसर संपून आता गावात एंट्री, म्हणजे आता लागलं गाव. सगळ्या झाडावर, शेतात, घरावर लाल रंगाची माती, धूळ सगळीकडे उडालेली, त्यामुळं हे सगळं. आणि त्याच्यात उन्हाळ्याचे दिवस आता सुरू झालेत म्हटल्यावर तर ह्या पठ्ठ्यानं बऱ्यापैकी व्हिडिओ केला. म्हटलं जाऊ दे आता, काय चुका झाल्या असतील झाल्या असतील तर व्हॉइस एडिटिंग करून व्हिडिओ आज टाकू, पण टाकायचाच म्हटलं. आणि मग असं करत गावात आलो. आमच्या गावात एक बाजार आहे मोठा, तिथं सगळ्या वस्तू छान चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. मग तिथं त्याला म्हटलं आता मला इथं तेलाचा एक बॉक्स न्यायचा आहे, थांबूया म्हटलं. त्यानं जरासा गोल गोल कॅमेरा फिरवला, तिथं आणून सोडलं आणि इथं जरा बऱ्यापैकी त्यानं कॅमेरा धरला. आता म्हटलं कसं कसं करतो आहे काय माहीत उतरताना, पण नाही व्यवस्थित शूट केलं. आणि मग इथं थोडाशी किरकोळ खरेदी करून मग मी सव्वा पाच, साडेपाच, हो साडेपाचच्या नंतर घरी पोचले.